ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्यांमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांच्या कानांचे आणि इंद्रियाचे भाग्य उजळले असे वर्णन करतात, कारण त्यांना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील गीतेचा संवाद ऐकायला मिळत आहे, जो ज्ञानाचा खजिना आहे. या दिव्य कथेमुळे त्यांचे ऐकणे सार्थकी लागले आणि आता सर्व इंद्रियांनी या श्रवण सुखाचा आनंद घ्यावा असे ते सांगतात. ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या आणि त्यांचा अर्थ. आजी श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नाची हेतुकले साचा सरिसे. म्हणजेच आज माझ्या ऐकण्याच्या इंद्रियांना खूप आनंद झाला, कारण त्यांना हा गीतेचा खजिना पाहायला मिळाला. जणू काही स्वप्नात पाहिलेली गोष्ट सत्यात उतरली आहे. आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. अगोदरच विचारांची ही गोडी आहे, त्यावर श्रीकृष्ण प्रतिपादन करत आहेत आणि भक्तश्रेष्ठ अर्जुन ते ऐकत आहेत. जैसा पंचमालापु सुगंधू, की परिमळू आणि सुस्वादू, तैसे भला जाहला विनोदू कथेचा इये. म्हणजेच जसा पंचमालाप पाच सुरांचा मिलाफ सुगंधित आणि स्वादिष्ट असतो, त्याचप्रमाणे या कथेचा विनोद खूपच आनंददायी झाला आहे. कैची आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, होका जपतपे श्रोतयांची फळा आली. हे दैवाचे केवढे मोठे भाग्य आहे की अमृताची गंगा इथे जोडली गेली आहे. जणू काय या श्रोत्यांच्या जपतपाचे फळ आता मिळाले आहे. आता इंद्रिय जात आघवे, तेही श्रवणांचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. म्हणजेच आता सर्व इंद्रियांनी मिळून ऐकण्याच्या घरात म्हणजेच कानांमध्ये प्रवेश करावा आणि या गीता नावाच्या संवादाच्या सुखाचा अनुभव घ्यावा.